दुसरा पुरस्कार आपण या ठिकाणी देतो पुण्याहून अतिशय सातत्याने उत्तम लिहिणारे हिनाकौसर खान.
मुक्त पत्रकार आणि लेखिका म्हणून सोळा वर्षांहून अधिक अनुभव हिनाकौसर खान यांच्याकडे आहे. स्त्रियांच्या आणि अल्पसंख्याकांच्या हक्कांसाठी संवेदनशील आणि नैतिक पत्रकारितेत त्यांचं योगदान उल्लेखनीय आहे. सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठातून त्यांनी एम ए मास कम्युनिकेशन आणि पत्रकारिता केली आहे. मराठी, हिंदी आणि इंग्रजी या तीनही भाषांमध्ये त्या पारंगत आहेत. दोन हजार आठ ते दोन हजार सोळा दरम्यान लोकमत मीडियामध्ये रिपोर्टर आणि सब एडिटर म्हणून काम करत असताना त्यांनी मदरसा शिक्षणातील बदलांचा अभ्यास केला. दोन हजार एकोणीस ते दोन हजार बावीस दरम्यान कर्तव्य साधनामध्ये सिनियर सब एडिटर म्हणून काम करताना महिला आणि बालकांच्या मुद्द्यांवर त्यांनी विशेष कथा लिहिल्या आहेत. त्यांच्या लेखणीतून अनेक कादंबऱ्या निर्माण झाल्यात. अल्पसंख्याक मुद्द्यांवर आधारित इज्तिहाद, आंतरधर्मीय विवाहांवर आधारित धर्मरेषा ओलांडताना, ट्रिपल तलाक विरोधी संघर्षावर आधारित तीन तलाक विरोधी पाच महिला यासह इत्रनामा या त्यांच्या कादंबऱ्या प्रकाशित आहेत. लाडली मीडिया फेलोशिप दोन हजार चोवीस, साऊथ आशिया लाडली अवॉर्ड दोन हजार चोवीस, लोकमत मीडिया साहित्य पुरस्कार, कुसुमाग्रज प्रतिष्ठान फेलोशिप दोन हजार तेवीस, युनिसेफ चरखा फेलोशिप दोन हजार अठरा यासारखे अनेक पुरस्कार आणि फेलोशिप्स त्यांनी मिळवल्या आहेत. हिनाकौसर खान यांना Yashwantrao Chavan Centre आणि जैन फाउंडेशनचा कविवर्य ना धों महानोर साहित्य पुरस्कार देताना आम्हाला अतिशय आनंद होत आहे.
हिनाकौसर खानना मी विनंती करतो की कृपया हिनानी मंचावर यावं. मुक्त पत्रकार म्हणून गेली सोळा वर्षाहून अधिक काळ काम करते, साधनामध्ये सातत्याने लिहिते. आत्ताचा काळ किती कठीण आहे, धार्मिक द्वेषाचं वातावरण किती बाहेर भयानक आहे आपण पाहतो. अशा वेळेला एक आश्वासक आवाज आणि एका स्त्रीचा आवाज तोही, या नात्यानं आम्हाला हिनाकौसर खानचं जरूर कौतुक आहे. हिनाकौसर खानचं मनापासून अभिनंदन. तिचं लेखन असं सुरू राहावं. तिच्या कादंबरीसाठी हा पुरस्कार आपण तिला देतो आहे, पण त्याशिवाय सुद्धा अनेक गोष्टी हिनाच्या हातून पुढे भविष्यात होण्यासारख्या आहेत.